नमस्कार मैत्रिणींनो, आता ही थंडीचे दिवस सुरू आहेत, तर ह्या थंडीच्या दिवसात ना हरभऱ्याच्या क पानांची भाजी केली जाते. एकदम असे ताजे लुसलुशीत पानं असेल तर त्याची भाजी खूप छान होती. तर हरभऱ्याच्या झाडांना ना हरभऱ्याला फुलं यायच्या आधी आधी ना कवळे त्याचे शेंड खुडली जातात आणि त्यापासून भाजी तयार केली जाते. खूप छान चविष्ट लागते. तर ही भाजी कशी करायची तर ते आपण पाहूया. आणि ही ना आता ओली आहे तोपर्यंत अशी सुकी भाजी करतात आणि वाळल्यानंतर त्याला वाळवितात आणि ते तसंच भरून ठेवतात. मग त्याची गरगट्टा भाजी पण खूप छान लागते. तर आज आपण ओलीच भाजी आहे म्हणून सुकी भाजी करणार आहोत. तर ही भाजी ना दोन दिवसाखाली खुडलेली आहे. आता मला गावाकडून मम्मीकडून यायला वेळ लागला ना त्याला, त्याच्यामुळं जर ताजी लगेच खुडलेली असल्या लगेच केलेली असेल ना ती तर खूप छान होती. त्याला पाणी भरपूर सुटत असत. तर ही जरा सुकलेली आहे, दोन दिवसाची फ्रीजमध्ये ठेवलेली, त्यामुळे जरा सुकलेवणी दिसती अशी. पण आता फ्रीजमध्ये ठेवली होती म्हणून चांगली राहिलेली आहे. तर आता ही भाजी ना धुत नसते, तर धुतली की ह्याच्यावर आंब जाती आणि त्याला आंबटपणा असतो आणि ती धुतले की तो निघून जातो आणि मग ते चविष्ट लागत नाही. ते आंब असते ना त्याने छान लागते. तर ही भाजी धुवायची नाही, परंतु अशी ना दोन्ही हातात भाजी घ्यायची नाही, एका मोठ्या ताटात किंवा खाली जमिनीवर फरशी स्वच्छ असेल तर त्याच्यावर तुम्ही असं त्याला आपटू आपटू घ्यायची अशी. म्हणजे आपल्या हरभऱ्याच्या भाजीवर आळ्या असतात हिरव्या कलरच्या छोट्या छोट्या, मग असं आपटलं की नाही की मग त्या आळ्या साईडला पडतात, मग आपल्याला दिसतं नाही. तर आपण धुवायचं नाही म्हणल्या मग ते तशीच करायची म्हणल्यास त्या आळ्या पण भाजीबरोबर केल्या जातील. तर ही ना भाजी फवारायच्या आधीच खुडलेली असती, म्हणजे हरभरा ना त्याला फुलं यायच्या आधी फवारीत नसते, फुलं आल्यानंतरच ती फवारतात. त्याच्यामुळं ह्याला नाही धुतलं तरी चालेल. पण तुम्ही जर अशी बाजारातून मार्केटमधून जर विकत आणली तर ते माहिती नसते ना आपल्याला, मग त्यामुळं ती तुम्ही धुवून घेऊ शकता. पण ही शेतातली आहे, गावाकडून मम्मीकडून आलेली, मग त्याच्यामुळं मी ह्याला फवारलेलं नसते म्हणून ती तशीच घेतलेली आहे. पण असं त्याला आपटू आपटू घ्यायचं म्हणजे ते त्याच्यावरल्या आळ्या निघतात. तर आता ह्या भाजीत टाकण्यासाठी मी मी मीठ, लाल तिखट, लसण आणि जिरे घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची पण टाकू शकता बारीक करून. कढईत तेल गरम केले, तेल गरम झालं की जिरे टाकते, जिरे फुलले की लसण ओबडधोबड कुटलेला तो लसण टाकते. लसण थोडासा लालसर झाला आपला की नंतर जी आपण भाजी अशी आता नीट करून घेतलेली आहे ना ती भाजी टाकायची. तर या स्टेजला तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं नसेल तर या स्टेजला तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट टाकू शकता, पण मला लाल तिखट टाकायचं आहे म्हणून मी भाजीच टाकली आणि लगेच अशी ही केली. म्हणजे तुम्ही पाहू शकता थंड असल्यामुळे ते लगेच हातानेच करता आली, उलटणं लावण्याची आवश्यकता नाही, म्हणजे खालून जास्त करपली जात नाही फोडणी तसं केल्यास. आणि भाजी सर्व भाजी टाकून घेते. आणि ही भाजी ना घरची शेतातली असल्यामुळे ना ते बिना फवारलेली असल्यामुळे ते न धुता घेता आली. पण जर तुम्ही मार्केटमधून आणली आणि तुम्हाला जर ती माहिती नसतं ना कशी फवारलेली आहे का कशी ते माहीत नसते, मग ती धुवून घ्यावी लागते, मग ते काहीच चविष्ट लागत नाही. तर त्यासाठी एक तुम्हाला ट्रिक सांगते, जर तुम्ही तशी मार्केटमधली भाजी आणली ती जर धुवून घेतली का नाही तर तुम्ही ती भाजी करताना या स्टेजला त्याच्यात लिंबू थोडंसं पिळू शकता, म्हणजे आंबूसपणा येईल.
तर आता आपण आपल्या भाजीत लाल तिखट आणि मीठ टाकून घेऊ आणि त्यांना त्याला चांगलं परतून घेऊ. आता ह्या भाजीला पाण्याची काहीच आवश्यकता नाही. आता मिठाचं आणि तेलाचंच पाणी सुटतं म्हणून झाकण टाकायचं आणि एक तीन चार मिनटाची वाफ द्यायची. तर तुम्ही पाहू शकता वाफ दिल्यास त्याला पाणी अंगचं सुटलं आणि आपली भाजी मऊ झालेली आहे. आता ही जर सुकलेली आहे माझी दोन दिवसाची भाजी अशी दिसते. जर ताजी ताजी भाजी असेल ना तर ते खूप छान असं पाणी सुटतं त्याला. तर तरी पण आपली भाजी चांगली झालेली आहे. आता याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यास पण आणखीन त्याला एक दोन तीन मिनटाची वाफ द्यायची. पण गॅस फुल अजिबात करायचं नाही, बारीकच ठेवायचा गॅस. तर शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, तुम्हाला किती टाकायचे त्यानुसार. तर आता मी शेंगदाण्याचं कूट टाकल्यास ते चांगलं मिक्स केलं आणि आणखीन झाकण टाकून एक दोन मिनटाची बारीक गॅसवर आणखीन वाफ देते. तर आता दोन मिनटाची वाफ दिली, तुम्ही पाहू शकता आता भाजी आपली तयार आहे. तर मग कशी वाटली आपली हरभऱ्याची भाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या थंडीच्या दिवसात तुम्ही पण ही भाजी नक्कीच खा, खूप छान पौष्टिक पण असते आणि टेस्टला पण खूप छान असते.